जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होणार, तर ह्याविषयी खूप मोठी बातमी आली आहे मित्रांनो. ही बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सबस्क्राईबचं बटन खाली आहे मित्रांनो, सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, ही बातमी शरद पवार यांनी मीडियाद्वारे कळलेली आहे, तर आपण ती बातमी आता पाहूया. त्याआधी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या आणि बातमी पाहूया मित्रांनो शरद पवार यांच्या तोंडून.
हाती येत आहेत आणि त्यामध्ये महाविकास आघाडीचं वर्चस्व पाहायला मिळते, कशा पद्धतीची प्रतिक्रिया?
नाही की खरं सांगायचं तर ग्रामपंचायतीच्या निवडणूक आम्ही कुणीच पक्षाच्या वतीने लढवत नाही. सिम्बॉल तर अजिबात नसतो, पक्षाचं नावही नसतं. आणि निवडणुका झाल्यानंतर आम्ही क्लेम करत असतो, हे आमच्या इथे चौथे, त्याच्यात काय अर्थ नाही. जिल्हा परिषद महत्त्वाची असते, पण ती पक्षाच्या नावाने लढवली जाते. आता इथं साधारणतः काही जिल्ह्यामध्ये प्रत्येकाचं वर्चस्व आहे. उदाहरणार्थ तुम्ही नंदुरबार गेला तर त्या ठिकाणी काँग्रेस आणि भाजपच असू शकेल. नागपूरमध्ये गेला तिथं काँग्रेस यांचंच असू शकेल. तुम्ही मराठवाड्यातले काही जिल्हे, पश्चिम
तर मित्रांनो, सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री होण्यासाठी मित्रांनो दोन नावे काढले आहेत मा मित्रांनो. तर पहिले नाव म्हणजे माळशिरस तालुक्याचे आमदार राम सातपुते आणि मित्रांनो दुसरे नाव म्हणजे सांगोला तालुक्याचे आमदार बाबासाहेब देशमुख हे दुसरे नाव आहे मित्रांनो. तुम्हाला ह्या दोघांपैकी कोण वाटते सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री होईल, मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा.